शिरूर लोकसभा रणसंग्रामात राजे अमोल कोल्हे यांनी विजयश्री खेचून आणल्यानंतर भोसरी परगण्यात वातावरण आनंदीमय झालं होतं. अमोल कोल्हे यांच्या विजयात आपल्या सर्वांचं कोण कष्ट असल्याच्या समाधानानं उद्धव सेनेचे नेते आणि कार्यकर्ते आनंदात होते. सुलभा उबाळे महालाच्या प्रांगणात आराम खुर्चीवर बसून गालातल्या गालात हसत होत्या. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा रणसंग्रामात उद्धव सेनेकडून आपल्याला रणसंग्रामात उतरण्याची संधी मिळणार आणि आपण उद्धव साहेबांच्या आणि बारामतीच्या थोरले साहेबांच्या पाठिंब्यावर विजयश्री खेचून आणणार या विचारानं सुलभा आणखीनच हरकून गेल्या आणि आनंदाने त्यांनी उडीच मारली. तिकडे धनंजय आल्हाटही चांगलाच भारावून गेला होता. केल्या कष्टाचं चीज झालं आणि शिरूरमध्ये अमोल कोल्हे विजयी झाले या विचारानं त्यांचा ऊर आनंदानं भरून आला. आता विधानसभा रणसंग्रामात लढाईला उतरायला काहीच दिवस राहिले आणि विजय हा आपलाच या नुसत्या विचारानं धनंजय उल्हासित झाला. यावेळी सुलभाताईनं आपल्याला पाठिंबा दिला आणि त्यामुळे अडचण नसल्याच्या विचारानं धनंजय आनंदानं उड्या मारू लागला. शिरूर पराभवामुळे भोसरी परगण्यातील घड्याळ प्रांताचे शिलेदार काहीसे नाराज झाले, पण भोसरीतील ज्येष्ठ श्रेष्ठ विलास लांडे यांनी आपल्याला वारसदार केलं असल्यानं आता आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेल हा विचार अजित गव्हाणे यांच्या मनाला शिवला आणि त्यांनी थेट विलास लांडे यांचा महल गाठला. धीर गंभीर होत विचार करत विलास लांडे यांनी सुस्कारा सोडला आणि अजित तू हो पुढे, मी येतो मागून असं सांगत भोसरीचा घड्याळ प्रांत पुरता खाली करत मोठ्या साहेबांच्या तुतारी प्रांतात पाठवला. आता भोसरी विधानसभा रणसंग्रामात विजय आपलाच या विचारानं अजित गव्हाणेही आनंदाने डोलू लागला. भोसरी विधानसभा रणसंग्रामाच्या विजयाची स्वप्न पाहत तयारी करू लागलेल्या सुलभा, धनंजय आणि अजित यांना अचानक धक्काच बसला. भोसरी रणसंग्रामात तिघांचाही पत्ता कट होत विलास शेठ यांना उतरवण्याची घोषणा झाली आणि तिघांनी डोक्यावर हात मारला. भरल्या डोळ्याने अजितनं शेठकडे पाहिलं आणि तूच माझा वारस पण उमेदवार मीच असं म्हणत विलास शेठ निघून गेले. भोसरी विधानसभा रणांगणात कोण समोर येणार याचा विचार करत बसलेल्या कमळ प्रांतांचे राजे महेश यांना विलास शेठ यांच्या नावाची घोषणा झाल्याची वार्ता कानावर पडली आणि राजे महेशनं चाणक्याकडे पाहत स्मितहास्य केलं आणि महालाकडे रवाना झाले.